आमदार विनयजी कोरे साहेब यांच्या जनसुराज्य पार्टी यांच्या वतीनं सोलापूर दक्षिणचे उमेदवार ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य यांना पाठिंबा देण्यात आला. त्याप्रसंगी स्थानिक पक्ष संपर्क प्रमुख रवींद्र कोरे, श्रीशैल कलशेट्टी, ॲडव्होकेट अनिल जाधव, शंभूराजे वानकर, सोमनाथ बिराजदार, राजू अंजनगावकर, नासिर चाचा, गणेश भोसले, प्रमोद कलशेट्टी, अनिल साखरे, स्वप्नील मंडलिक उपस्थित होते. यावेळी सोमनाथ वैद्य यांनी आमदार विनय कोरे यांचे आभार व्यक्त करत त्यांची ताकद मला मिळाली आहे. आता दक्षिण विधानसभा मतदारसंघातील सर्व समाजाच्या न्याय हक्कासाठी लढण्याची ग्वाही दिली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सोमनाथ वैद्य. दक्षिण सोलापूरची जनता हाच माझा पक्ष समजून मी आता ह्या निवडणुकीला उभे आहे. मला यापूर्वी भाजपच्या सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता, इथल्या 7-8 नगरसेवकांनी, परंतु भाजपने मला तिकीट नाकारल्यामुळे आमच्या समाजाचे नेते विनय कोरे साहेब, जे जनस्वराज्य पार्टीचे अध्यक्ष आहेत, जे माजी मंत्री आहेत, जे गेल्या 20 वर्षापासून कोल्हापूर जिल्ह्यात आमदार आहेत आणि त्यांचं कार्य समाजामध्ये आणि सर्व समाजामध्ये मोठं आहे. वारणा म्हणून त्यांचा जो काही समूह आहे त्याच्यामार्फत त्यांनी अनेक गोरगरिबांची सेवा केलेली आहे, अनेक युवकांना रोजगार देऊन त्यांना उभा केलेला आहे. अशा ह्या उत्तुंग व्यक्तिमत्वाने मला पाठिंबा या निवडणुकीत जाहीर केलेला आहे. इथले जे त्यांचे प्रदेशचे जे काही कोरे साहेब वगैरे जे पदाधिकारी आहेत, त्या लोकांनी मला, कलशेट्टी साहेब, या सर्वांनी मला पाठिंबा दिलेला आहे आणि मला तसं लेखी पत्र दिलेलं आहे. त्याबद्दल मी मनपूर्वक विनय कोरे साहेबांचं आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. कालच माझं विनय कोरे साहेबांचं बोलणं झालं. तसेच पक्षाचे युवा कार्यकर्ते कोरे साहेब, रवींद्र कोरे साहेब, श्रीशैल कलशेट्टी साहेब, वानकर साहेब, तसेच जाधव साहेब यांनी मला कोरे साहेबांनी सूचना दिल्याप्रमाणे, आदेश दिल्याप्रमाणे मला त्यांनी सही करून आता लेटर दिलेले आहे आणि जनस्वराज्य पार्टीचा मला पाठिंबा मिळाला. त्याबद्दल मी जनस्वराज्य पार्टीचे अध्यक्ष विनय कोरे साहेबांचं, संस्थापक अध्यक्ष विनय कोरे साहेबांचं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो आणि असंच मला ताकद द्यावी. मी सर्व समाजासाठी, बहुजनांसाठी काम करेल व सर्व समाजांना घेऊन पुढे जाईल. महात्मा जगद्गुरू बसवेश्वर साहेबांनी जे काय समतेचा विचार मांडलेला आहे, तो समतेचा विचार पुढे जाऊन मी या भागाचं समाजकारण, राजकारण करेन आणि गोरगरिबांच्या आणि शेतकऱ्यांच्या आयुष्यात समृद्धी आणेन. एवढंच मी या निमित्ताने बोलतो आणि माझे दोन शब्द संपवते आणि जनस्वराज्य पार्टीचं मी धन्यवाद व्यक्त करतो.
सोमनाथ वैद्य, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सोमनाथ वैद्य, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
हे बघ.